yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शनी मंदिर पुजाऱ्यांच्या पाठीमागे लागला 'शनी'.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर देवस्थान विधानसभेत चांगलंच गाजलंय. शनीची साडेसाती पाठीमागे लागू नये यासाठी अनेक जण शनीची पूजा करतात. मात्र या शनिशिंगणापूर मंदिरात देवस्थानने नेमलेल्या कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचाराचा उच्चांक गाठला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भ्रष्टाचाराची आकडेवारी विधानसभेत वाचून दाखवली आणि शनिशिंगणापूर मंदिर ट्रस्ट बरखास्त केल्याची घोषणा केली. या देवस्थानातील काही कर्मचारी आणि पुजाऱ्यांनी देवस्थानच्या अधिकृत ॲपऐवजी बनावट ॲप तयार करून त्यातून QR कोडच्या माध्यमातून बनावट पावती पुस्तकं तयार केली होती. एकेका ॲपचे 2-2, 3-3 लाख भाविक सभासद आहेत. पूजेच्या नावाखाली प्रत्येकी 1800 रुपये घेतले जात होते. शिवाय देवस्थानमध्ये 2447 कर्मचाऱ्यांची बोगस भरती केली होती. देवस्थानच्या रुग्णालयात 327 कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवण्यात आलं होतं. प्रत्यक्षात तपासणी केल्यावर इथे एकही कर्मचारी नव्हता. प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याचं आकडेवारीसह सभागृहात सांगण्यात आलंय.
लॉ अँड ज्युडिशरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर FIR दाखल करा आणि पोलिसांना सांगितलेलं आहे की बाहेरची टीम पाठवून या ठिकाणी याची पूर्ण चौकशी करा. आता जसं शिर्डीचं मंदिर किंवा पंढरपूरचं मंदिर आहे तशीच या ठिकाणी समिती असावी असा निर्णय पूर्वीच केलेला आहे. हाही निर्णय लवकरात लवकर आम्ही कार्यान्वित करणार आहोत.
आता या मंदिरावर पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या धर्तीवर विश्वस्त मंडळ नेमलं जाणार आहे. त्यामुळे शनी मंदिराच्या पुजाऱ्यांच्या पाठीमागे आता शनीची नव्हे तर देवेंद्र फडणवीस यांची साडेसती सुरू झाली आहे हे नक्की. Solapur महापालिकेनं पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केटपर्यंतची अतिक्रमणं काढली, मात्र पुन्हा अतिक्रमणं थाटण्यात आली आहेत. मालकांनी जनावरांची महापालिकेकडे जिओ टॅगसह नोंदणी करणं आवश्यक. मोकाट जनावरं रस्त्यावर आढळल्यास गोशाळेमध्ये कायमस्वरूपी ठेवणार. मोकाट जनावरांच्या मालकांवर गुन्हा दाखल करणार, महापालिकेचा इशारा. Solapur शहरातील कचरा कोंडाळे हटवून त्या ठिकाणी काढण्यात येणाऱ्या रांगोळ्यांसंदर्भात शहरवासियातून होत आहे महापालिकेचं कौतुक. सोलापुरातील विजापूर रोडवर असलेल्या शासनाच्या केटरिंग कॉलेजमध्ये मंगळवारी होणार विशेष रोजगार मेळावा. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाजवळील भाग्यश्री पार्कमध्ये शरयू रावसाहेब पाटील यांच्या घरातून 10 तोळे सोन्याची चोरी, विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
Lords ply and laminates. आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. Mobile 9511879967. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
यंदाच्या वर्षापासून क्रीडा क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना Solapur विद्यापीठ देणार अहिल्यादेवी क्रीडा पुरस्कार. 15 जुलैपर्यंत प्रस्ताव पाठवण्याचं आवाहन. Solapur चे लेखक समीर गायकवाड यांच्यासह तिघांना जाहीर झाला मराठवाडा साहित्य परिषदेचा पुरस्कार. कौतिकराव ढाले पाटील यांनी केली घोषणा. 5 ऑगस्ट रोजी पुरस्कार वितरण. सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत 17 जुलै रोजी Solapur आत उद्योगवर्धिनीच्या रौप्य महोत्सवात असणार उपस्थिती. Solapur शहरातील 96 बेकायदेशीर बांधकाम परवान्यात अडकलेले चौथे संशयित आरोपी शिवशंकर घाटे यांच्या जामीन अर्जावर 15 जुलै रोजी होणार सुनावणी. Solapur शहरातील दत्त चौकात असलेल्या सरस्वती प्रशालेत सुरू झाले स्टंटमन पक्षी केंद्र. मंगळवारी Solapur आतील 1025 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी तालुक्याच्या ठिकाणी काढण्यात येणार ओबीसी आरक्षण. विरोध होत असला तरीही महावितरणनं Solapur शहर आणि जिल्ह्यात बसवले 1.5 लाखांवर स्मार्ट मीटर. आषाढी वारीत 1.75 लाख भाविकांनी केला रेल्वेतून प्रवास. 2 कोटी रुपयांचे मिळाले उत्पन्न. Solapur जिल्ह्यातील खरीप हंगामासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांना वाटले 713 कोटी रुपयांचं पीक कर्ज.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, साठी गल्ली, Solapur.
शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांनी केला विरोध. चिंचोली आणि मांजरी क्षेत्रातील मोजणी वगळली. शक्तीपीठ महामार्गावरील शेतकऱ्यांना स्वेच्छामरणाची परवानगी द्या. मोहोळ तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांची तहसीलदार यांच्याकडे मागणी. जन्मंजय राजे भोसले महाराजांचा फत्तेसिंह संस्थेकडून होणार सन्मान. अक्कलकोटमध्ये उद्या भव्य नागरी सत्कार आणि मानपत्र प्रदान समारंभ. अभिमानाची बातमी, छत्रपती शिवरायांचे 12 गड आणि किल्ले आता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत. सुमारे 500 कोटींच्या भ्रष्टाचार प्रकरणी शनिशिंगणापूर मंदिर ट्रस्ट करण्यात आलं बरखास्त. पंढरपूरच्या धर्तीवर शासन विश्वस्त मंडळ नेमणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा.
Kia. Movement that inspires.
Maharashtra तील 3367 धार्मिक स्थळांवरील भोंगे हटवले. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आता पोलीस ठाण्याच्या हद्दीत भोंगे निदर्शनास आले तर त्या पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याला जबाबदार धरणार. उद्धव ठाकरे म्हणाले, जनसुरक्षा विधेयक जनतेच्या नाही तर भाजपच्या सुरक्षेसाठी. विधेयकात काही बदल करण्याची केली मागणी. आकाशवाणी आमदार निवासातील कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल. जसप्रीत बुमराह झाला आता फॉक्सवॅगन इंडिया या कारचा ब्रँड अँबॅसेडर. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचलेले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि अन्य 3 अंतराळवीर सोमवारी पृथ्वीवर परतणार. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.